नांदेड जिल्ह्यातील कंधार येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी आढावा बैठक देखील घेतली. त्या आढावा बैठकीत शरदचंद्र पवार हे सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन चालणारे नेते आहेत, असंही मत त्यांनी व्यक्त केलं. दिगंबर तेलंगे, star Maharashtra news, Nanded.
गेला आमदार केलेच नसते. पवार साहेब फौजिया खानला खासदार केलेच नसते. पवार साहेब रामराव वडकुतेला खासदार केलेच नसते. धनंजय मुंडेला विरोधी पक्षनेता केलेच नसते आणि 2 कॅबिनेट मंत्री मुस्लिम समाजाचे केलेच नसते. पवार साहेब सगळ्या समाजाला घेऊन चालणारा हा नेता आहे. तुम्ही पवार साहेबाकडे बघा, सत्ता गेली तर चालेल, नामांतर मराठवाड्याचं रोखणार नाही, बाबासाहेबाचं नाव देऊन टाकील. सत्तेला लात मारून समाजाच्या भावना ओळखणारा नेता आहे. 50 वर्ष झालं त्या राजकारणात आहे. तिथे बोलायला अन्न खायच्या जागी आजार झाल्यावर कोणी वाचलाय काय माणूस? पण पवार साहेब मुक्त झाल्यावर बी 84व्या वर्षी पळतायत पोरासारखं. ही आदर्श शक्ती आहे. सामान्यामधला हा सामान्य नेता आहे. तुम्ही समजलं पाहिजे पवार साहेब कोण आहे. महाराष्ट्रानं पवार साहेबांना त्यांच्या कार्याची किंमत दिली नाही, हे दुर्दैव आहे पवार साहेबांना. आज ममता सारखं 40 खासदार द्यायला पाहिजे, 38 खासदार द्यायला पाहिजे. ते पवार साहेबांना महाराष्ट्रानं द्यायला पाहिजे. ते तिथं नाचले असते दिल्लीमध्ये छाताडावर, पामोलीन तेल कसं आयात करते ते म्हणून, कापसाची गाठ कशी आयात करते, कांदा निर्यात बंदी कशी करते.
चला चला, टायमिंग झाला. एक स्टेटमेंट घ्या तालुका अध्यक्षाचा.
40 खासदार या बाबतीत दिले पाहिजे होते.
झेरॉक्स द्या आम्हाला.
त्यांची घ्या, माफ करा.